लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातात.
धर्माला तारसी तू, अधर्माचा नाश करुणी, अनाथांची काळजी घेशी जशी माय होऊनी. भक्तांच्या हाकेसाठी धावून आई, आमच्यावरी कृपा ठेव सदैव श्री मंगाई देवी. हिरलगे गावची ग्रामदैवत श्री मंगाई देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक हिरलगे गावचे विद्यमान सरपंच श्री सचिन देसाई आणि वैभव टूर्स अँड ट्रॅव्हल्स. यात्रा ही मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी ते बुधवार 19 फेब्रुवारी असे 2 दिवस संपन्न होत आहे. तरी मंगळवारी सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत शाकाहारी स्नेहभोजन, तर शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत विशेष निमंत्रितांसाठी मांसाहारी स्नेहभोजन आयोजित केले आहे. वेळेअभावी प्रत्यक्ष पोहोचणे शक्य नाही, तरी हेच आग्रहाचे निमंत्रण समजून आमचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. आपलाच सचिन यशवंत देसाई.
बाळगत माया तुझी आम्हावरी राहू दे.